डॉक्टर दिपाली काळे यांच्या कार्याने महाराष्ट्रात शिरोळ तालुक्याचे नाव लौकिक होणार. पोलीस उपायुक्त डॉक्टर दिपाली काळे यांना बालस्नेही पुरस्कार जाहीर. सोमवारी मुंबईत होणार पुरस्कार वितरण सोहळा. शिरोळ तालुक्याचा डंका मुंबईमध्ये वाजणार. डॉक्टर दिपाली काळे यांचे कार्य सोलापुरात गाजणार. शिरोळगावच्या सुकन्या आणि सोलापूर शहराच्या पोलीस उपायुक्त डॉक्टर दिपाली काळे यांना महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोग यांच्या वतीने सन 2024 सालचा बालस्नेही हा पुरस्कार जाहीर झाला आहे. याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. पोलीस उपायुक्त डॉक्टर दिपाली काळे यांनी सोलापूर शहरात ऑपरेशन मुस्कान राबवून बालमजुरी विरोधात ठोस कारवाई केली. त्यांनी ज्या ठिकाणी बालमजूर काम करतात त्या सहा दुकानावर गुन्हे दाखल केले होते. तसेच बाल संरक्षण कायदा अंतर्गत विशेष मोहीम राबवून बालमजुरी रोखण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या वतीने त्यांना बालस्नेही उत्कृष्ट पोलीस उपायुक्त हा पुरस्कार जाहीर झाला आहे. याबाबतचे पत्र महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सुशीबेन शहा यांनी दिले आहे. मुंबई येथे यशवंतराव चव्हाण सेंटर, नरिमन पॉईंट येथे सोमवार दिनांक 3 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजता पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, महिला व बालकल्याण विकास मंत्री अदिती तटकरे, गृहराज्यमंत्री योगेश कदम, महिला व बालविकास राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या उपस्थितीत पोलीस उपायुक्त डॉक्टर दिपाली काळे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. पोलीस उपायुक्त डॉक्टर दिपाली काळे यांना बालस्नेही पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.